मी सध्या उभा आहे ते कराड नगरपालिका नगर वाचनालयामध्ये. अठराशे सत्तावन्न साली या वाचनालयाची सुरुवात झाली, म्हणजे तब्बल एकशे अडुसष्ट वर्षे झालेले आहेत. आज खऱ्या अर्थाने इथं येण्याचं कारण असं आहे की या ग्रंथालयामध्ये तब्बल एक लाख एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव इतकी पुस्तकाची ग्रंथसंपदा या ठिकाणी उपलब्ध आहे. खरं तर कराडसाठी खूप वैभवशाली ही अ, हे ग्रंथालय आहे आणि या ग्रंथालय अठराशे सत्तावन्न साली सुरू झालं. खरं तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय पी डी पाटील साहेब यांनी या ग्रंथालयामध्ये खऱ्या अर्थानं अ, या पुस्तकांची ग्रंथसंपदा वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले. आणि विशेष अ, सांगता येईल की या अ, ग्रंथालयामध्ये एक लाखाहून अधिक पुस्तकं आहेतच, मात्र या पुस्तकाचं वैशिष्ट्य जसं सांगता येईल की सर्व प्रकारची पुस्तकं तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी लहान मुलांच्यापासून ते वयोवृद्धांच्यापर्यंत, वाङ्मयापासून ते चरित्रापर्यंत असे सर्व पुस्तकं, सर्व दिवाळी अंक या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला पाहायला मिळतील. दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी वेगवेगळे जे सभासद संख्या आहे ती सभासद संख्या खूप अत्यंत चांगल्या पद्धतीची स- सभासद संख्या या ठिकाणी अ, अ, आहे. याचबरोबर वेगळे वेगळे वाचकांसाठी वेगळा वेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. खरं तर माझ्यासोबत अ, या ठिकाणी अ, शिंदेसाहेब आहेत अ, की शिंदेसाहेबांनी अ, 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 खूप अ, कष्टानं या ठिकाणी आणि ते ग्रंथपाल आहेत. शिंदेसाहेब, काय वैशिष्ट्य अ, सांगाल अ, तुम्ही याचं?
मी अ, ग्रंथपाल संजय शिंदे. या वाचनालयाची स्थापना अठराशे सत्तावन्न साली झाली असून सध्या या ग्रंथालयाला एकशे अडुसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत.
हं. हं.
आणि या ग्रंथालयामार्फत अनेक अ, विविध उपक्रम उपक्रम राबवले जातात.
हं.
त्यामध्ये शारदीय व्याख्यानमाला, यशवंतराव चव्हाण व्याख्यानमाला, पुन्हा मुलांना वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी अ, पुस्तकांची बाग
हं. हं. हं.
इत्यादी उपक्रम राबवले जातात.
एक लाख पुस्तकं आहेत. कोणत्या कोणत्या प्रकारची पुस्तकं आहेत?
त्यामध्ये कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र इत्यादी प्रकारची पुस्तकं आहेत.
हं. अ, सभासद संख्या आता किती आहे?
पाच हजार एकशे सत्याहत्तर.
वाचक संख्या किती आहे?
वाचक वाचक संख्येत एक पाच हजार एकशे सत्याहत्तर.
अच्छा, वाचक संख्या. अ, पण सभासद नसले सुद्धा वाचक सा- येत असतात इथं?
येतात, माहितीसाठी येतात.
हां. माहितीसाठी येतात.
हं.
आणि काय सांगाल की पश्चिम महाराष्ट्रातलं असं एकमेव हे ग्रंथालय आहे आणि क- त्याबद्दल काय सांगाल?
एकमेव. ग्रंथालयाचं वैशिष्ट्य म्हणजे आता आपले जे व्याख्यानमाला होते ते व्याख्यानमालासाठी आसपासच्या बाजूतून भरपूर म्हणजे अनेक लोक येत असतात व्याख्यानमालेसाठी.
हं.
हं.
अच्छा.
हं. आणि व्याख्यानमाला म्हणजे विविध विषयावर व्याख्याने ठेवली जातात.
खरं तर यशवंतराव चव्हाण साहेब, पी डी साहेबांचं मोठं योगदान आहे. काय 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 सांगाल?
योगदान आहे. साहेबांचे योग निश्चित योगदान योगदान आहे. साहेबांचं योगदान म्हणजे पी डी पाटील साहेबांचं अ, या वाचनाला म्हणजे भरपूर योगदान दिलेलं आहे त्यांनी.
त्यांनी.
हं.
अ, खरं तर हे शिंदे साहेब होते. अ, खरं तर त्यांचं बोलतात कमी, मात्र काम मात्र शिंदे साहेबांचं खूप मोठं आहे. आणि अ, या ग्रंथालयाचं अ, खरं तर कराड असेल, प परिसर असेल, या या विद्यार्थ्यांनी या ग्रंथालयाचा खरंच अ, या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे, या ठिकाणी येऊन वाचन केलं पाहिजे. आणि इथं अ, लहान मुलांसाठी सुद्धा आणि अ, महिलांसाठी सुद्धा स्वतंत्र या ठिकाणी अभ्यासिके सोय आहे. याचबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी अ, अत्यंत चांगली या ठिकाणी सोय केलेली आहे. विकास भोसले, Maharashtra live, कराड.